वर्तकनगर पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे सहा ऑब्लिक पंचवीस सोनसाखळी चोरीचा जबरीनं चोरीचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये गुन्हे शाखेचे घटक एकचे पोलीस निरीक्षक Shri Gaikwad, P S I Ghuge, A S I Naik आणि त्यांच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला, ज्यामध्ये सलमान फिरोज खान हा आरोपी सोनसाखळी चोरी जबरीनं चोरी करण्यामध्ये निष्पन्न झाला. त्याला गुन्हे शाखेच्या घटक एकच्या टीमने अजमेर राजस्थान येथून ताब्यात घेऊन त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली. या गुन्ह्याचा तपास तपासादरम्यान एकूण त्यानं नऊ गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं, ज्यामध्ये वर्तकनगर, राबोडी, कापूरबावडी, नौपाडा, कासारवडवली, डोंबिवली, मानपाडा असे नऊ गुन्हे त्यांना केल्याचं निष्पन्न झालं. ज्यामध्ये गुन्ह्याच्या तपासामध्ये अद्याप तो शंभर ग्रॅम वजनाचे पाच मंगळसूत्र, पाच सोन्याचे चेन आणि एक मोटरसायकल अशी दहा लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त झालेला आहे. या आरोपीला सध्या दिनांक तीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी आहे. या आरोपीवर पूर्वी मुंबई येथे अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार या चार पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचे गुन्हे या आरोपीच्या विरुद्ध गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये आरोपी सलमान फिरोज खान याला अजून कोणी मदत केली, त्याचा कोण साथीदार होता, त्या अनुषंगानं देखील तपास सुरू आहे. त्याचबरोबर सदर आरोपीनं ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, मुंबई या परिसरात अजून काही गुन्हे केले आहेत का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
हा कुठल्या टोलीचा होता आणि याची बॅकग्राऊंड काय?
सध्या त्याच्यावर यापूर्वी चार गुन्हे दाखल आहेत मुंबई येथे, अंधेरी, सांताक्रूज, मुलुंड, खार. अद्याप जो तपास झालेला आहे त्याच्यामध्ये त्यानं सदरचे सहा गुन्हे हे स्व स्वतः एकट्यानं केल्याचे निष्पन्न झाले आहे आणि तीन गुन्ह्यामध्ये तो त्याच्या साथीदाराबरोबर मिळून आल्याचं किंवा तपासात निष्पन्न झालेलं आहे.
हा रा
सर, कुठल्या कारणासाठी हा गुन्हे करत होता? स्वतःच्या ऐशमैशसाठी?
यापूर्वी तो मोबाईल स्नॅचिंग किंवा छोट्या मोठ्या चोऱ्या करत होता, परंतु त्यानंतर आता जे चौकशीमध्ये निष्पन्न झाले, तपासात निष्पन्न झाले, त्यामध्ये त्यांना सोनसाखळी चोरीचे एकूण नऊ गुन्हे केल्याचे उघडकीस के झालेलं आहे. त्यानं चोरी केलेला मुद्देमाल किंवा सोनं ज्या सोनाराकडे किंवा ज्याला कोणाला विकलेलं आहे त्या अनुषंगानं देखील आम्ही पुढचा तपास करत आहोत.
हा इराणी गँगशी संबंध होता.
ते अजून तपासामध्ये निष्पन्न झाले नाही, पुढे तपास होईल.
सर, आरोपी वारंवार सोनसाखळी चोरी असेल, मोबाईल चोरी असेल असे गुन्हे करत आहे वेगवेगळ्या ठिकाणी. यावर ठोस अशी कुठल्या प्रकारची कारवाई पोलीस करणार आहेत?
राहणार कुठला?
या याच्यामध्ये अधिक कडक कारवाई आम्ही करणार आहोत. यापूर्वी देखील त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत, त्या अनुषंगाने अधिक परिणामकारक अशी प्रभावी प्रतिबंधात्मक कारवाई करण्याच्या अनुषंगाने एम पी डी असेल किंवा मोक्का असेल या अनुषंगाने देखील आम्ही तयारी करत आहोत.
हे कुठे राहणार होता आणि किती
तो राहणारा खार बांद्रा बी के सी मुंबई येथील मूळ राहणारा आहे, परंतु त्यानं ठाणे आणि नवी मुंबई, मीरा भाईंदर परिसरामध्ये गुन्हे केलेले आहेत.
शहरामध्ये लग्न लग्न सराई सुरू आहे आणि वारंवार अशा सोनसाखळ्या ज्या चोरीचे प्रकार घडत आहेत. नागरिकांना कशा प्रकारे आपण आवाहन कराल याबाबत?
या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आपले ठाणे सुरक्षित ठाणे हे आम्ही डिजिटल मोबाईल ॲप सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये आमचे पोलीस बीट मार्शल असतील, पोलीस पेट्रोलिंग व्हेकल्स असतील किंवा पोलीस प्रेझेन्स नाकाबंदीच्या अनुषंगानं सर्व डिजिटलायझेशन चालू आहे, ज्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी, अंमलदारी अंमलदार अधिकारी भेटी देतात. त्या अनुषंगाने पेट्रोलिंग किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना आम्ही करत आहोत. तर देखील नागरिकांना आव्हान आहे की असं कोणी संशयित इसम किंवा सोन साखळी चोरणारे, जबरी चोरी करण्या संशयित इसमाबद्दल जर काही माहिती असेल तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा.
रुको, इन लोगों को फोटो मारने देना, अभी चिल्लाएगा.
सर, फोटो घ्या.
ये रे यार मॅडम, सरक सरको
हाँ, ये तुमने मेरे पैर दिए, मैं क्या करी?
सरको ना मॅडम थोड़ा सा.
एक मिनिट, एक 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 मिनिट थांबव. एक मिनिट थांबव ना, थांबव ना जरा एक मिनिट.
पहली बार में लफड़ा हो गया.